सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अर्थसंकल्पात नोकरदार वर्गाला जो दिलासा मिळालेला आहे त्याचं वर्णन एक अभूतपूर्व आणि क्रांतिकारी असंच करावं लागेल, कारण टॅक्स पेयरना या बजेटमध्ये छप्पर फाडके फायदा मिळालेला आहे. म्हणजे 12 लाखापर्यंत उत्पन्नावर संपूर्ण करमुक्ती देण्याचा निर्णय घेतला आहे. हा एक मोठा क्रांतिकारी निर्णय आहे आणि म्हणूनच मी मगाशी म्हणालो की कारण यामुळे करदात्यांची अधिकची बचत होईल, मोठ्या प्रमाणात त्यांना जे टॅक्स भरावा लागत होता त्यामध्ये उत्पन्नात त्यांच्या मोठ्या प्रमाणात बचत होईल आणि जो वाचलेला पैसा जो आहे त्यांचा बँकांमध्ये किंवा अन्य स्वरूपाच्या जी बचत करतील तिकडे वळेल आणि शेवटी हा पैसा जो आहे, हा पैसा जो वाचलेला हा पुन्हा एक प्रकारे मार्केटमध्येच येईल आणि आपली अर्थव्यवस्था त्यामुळे मजबूत होईल.